शेतकरी कर्जमुक्ती महाअधिवेशन नाशिक जिल्ह्यातील ओझर येथे चार तारखेला भरलं. संत शांतिगिरी महाराज यांनी जनशांतीधाम येथे हॉल उपलब्ध करून दिला होता. त्यात जळगावचे शिवराम पाटील हे प्रमुख वक्ते होते. त्यांनी भाषणात सांगितलं की आपण शेतकरी बांधव कर्जमुक्ती, वीज बिल माफी, भाववाढ अशा अनेक समस्यांसाठी लढतो, पण भारतीय लोकशाहीची पार्लमेंटरी सिस्टीमचा वापर करीत नाहीत. जो शेती आणि शेतकरी याचा अभ्यास करतो, शेतकरी हितासाठी आंदोलन करतो, वकालत करतो, असा शेतकरी संघटनेचे उमेदवार निवडून दिले पाहिजेत. तेच तुमची बाजू विधानसभा लोकसभेत मांडतील. आज तरी महाराष्ट्रातील एकही आमदार खासदार नाही की जो शेतकऱ्यांची बाजू मांडतो. ही आपली मतदार म्हणून मोठी चूक आहे. आता जिल्हा परिषद निवडणुकीत फक्त शेतकरी संघटनेचे उमेदवार निवडून दिले तर देवेंद्र फडणवीस तुमच्या घरी येतील आणि विचारतील, शेतकरी बांधवांना आमचे काय चुकले, आम्हाला जिल्हा परिषदमध्ये का आणून पाडले? तर उत्तर देता येईल की तुम्ही फडणवीस आणि कंपनी विधानसभा निवडणुकीत आश्वासन दिले होते की आमच्या युती सरकारला निवडून दिले आणि सत्तेवर आलो तर तुमची सरसकट कर्जमाफी करू, तुमचा सातबारा कोरा करू, असे प्रत्येक भाषणात फडणवीस तीन तीन वेळाला बोललेत. तुमच्यावर विश्वास ठेवून आम्ही मतदान केले आणि तुम्ही विश्वासघात केला म्हणून तुम्हाला यापुढे कोणत्याही निवडणुकीमध्ये मतदान करणार नाहीत. असे ऐकले तर फडणवीसांचे डोळे उघडतील. अरेच्चा, लबाडी करणे खूप महागात पडले, यापुढे अशी लबाडी मारणार नाही. आणि नरेंद्र मोदींना सुद्धा सांगू की तुम्ही सुद्धा यापुढे लबाडी मारू नका. पंधरा लाख दूंगा कर्जमाफी करूंगा. शेतकरी आता शहाणा झालाय, त्याला कळून चुकले की आपण लबाड माणसे आहोत. जर आपण अशीच लबाडी मारत राहिलो तर एकाला अयोध्येला राम मंदिरात आणि दुसऱ्याला काशीतील महादेव मंदिरात पुजारी म्हणून काम करावं लागेल. शिवराम पाटील, महाराष्ट्र जागृत जनमंच, जळगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.